छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
कसा आहे आज चोवीस जानेवारी आहे.
चोवीस जानेवारीचा हा चांगला दिवस आहे आज.
हा
उद्या सोमवार म्हणजे रविवार आणि सोमवारची सव्वीस जानेवारी.
रविवार, सोमवारची सव्वीस जानेवारी
सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आज आपण एकवीसशे रुपये डिस्काउंट ठेवलेला आहे.
निमित्ताने हा एकवीसशे रुपये डिस्काउंट आहे.
एकवीसशे रुपये कोणतीही जोडी घ्या, सौदा झाल्यावर एकवीसशे रुपये शेतकऱ्याला आपण परत देणार आहे.
हा सौदा झाल्यावर एकवीसशे रुपये देणार.
आणि सगळा वड्डा माल म्हणजे बढिया माल आणलेला आहे, चोखा माल आणलेला आहे आज आपण.
मोठा माल आहे चांगला,
आपण हा मुरगुड निपाणी संकेश्वरून माल आणलेला आहे. चांगला सुपर माल आहे, क्वालिटीचा आहे, झोपणारा आहे, चालणारा आहे, अशी दगदग येणार नाही, ऍक्टिव्ह आहे.
संकेश्वरचा माल आहे. हा हा हा
ब्रँड माल आणलेला आहे, सुपर ब्रँड क्वालिटीचा माल आणलेला आहे.
ऍक्टिव्ह आहे एकदम, एकदम क्वालिटी माल आहे.
सगळे वासरं आपल्याकडे सव्वीस वासरं आहे, सुरुवात झालेली आहे, बोवणी होणार आहे, वस्तू म्हणजे जाणार म्हणजे जाणार, सगळी वस्तू विक्री होणार आहे.
सव्वीस आहे झालेली आहे, विक्री होणार आहे. हा
हे आपल्याला आणि सगळे शेतकऱ्यांचा मनापासून आपण धन्यवाद, मनापासून अभिनंदन करतो.
अभिनंदन करतो.
वासरं होणार चारी चारी वासरं होणार आहे, कोणा वासरं चारी
पाहू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या जोड्या आहे संपूर्ण. पाहू शकता संकेश्वरची क्वालिटी मित्रांनो, एकदम मोठं माप आहे. पाहू शकता पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर माप आहे, एकदम मोठं माप आहे मित्रांनो. पाहू शकता
कोरोना विरोध रे. अरे पोरं कुठे गेले दोघं मी ते
पाहू शकता मित्रांनो,
हे चार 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 सहा सहा दहा दे दादा.
हे चार चार दात सहा सहा दात आहे.
आपण सांगायला एक दहा एक अकरा सांगतो आपण.
एकदा एक अकरा सांगतो आपण.
फायनल पंच्याण्णव हजार रुपयाच्या भावानं जोड्या देऊन टाकू आज.
पंच्याण्णव हजारच्या भावाने जोड्या
कोणतीही जोडी घ्या, पंच्याण्णव हजार रुपये ठेवलेली आपण.
पंच्याण्णव हजारला
कोणतीही जोडी घ्या, पंच्याण्णव हजार रुपये फायनल आहे.
फायनल आहे का?
हो, दाताला चार दात सहा दात.
चार दात सहा दात आहे मित्रांनो,
हो, चार दात सहा दात सांगायचे एक एकवीस, एक पंचवीस, एक तीस, ते काम नाही.
चार दात सहा दात एकदम मोठं माप आहे. हा
जे खरं ते सांगायचं बोवणीच्या टायमाला.
हा
कोणती घ्या, पंच्याण्णव हजार रुपये आपण ठेवलेली आहे.
पंच्याण्णव हजार रुपयाला कोणतीही जोडी घ्या.
हो,
पाहू शकता मित्रांनो, यांची बोली कशी राहणार आहे?
बोली वखराला गाड्याला चार चार दहा सहा सहा दहा दे.
वखराला गाड्याला. हा बरोबर आहे,
आपल्याही घरचे राहत नाही, परंतु आपण वखराला गाड्याला हलक्या कामाला बोली करून देऊ.
बोली करून देतो.
हो,
पाहू शकता.
सगळे वास्त्र कामाचे.
कामाचे का?
हे बघा, ही एक जोडी आहे, ही आपण सांगायची, आपण सांगतो पंच्याण्णव नव्वद, ही पंच्याऐंशी ला सोडणार आहे आपण फायनल.
हा हा
हे चार चार दहा दे दादा, हे पंच्याऐंशी हजाराचे.
पंच्याऐंशी हजारला चार चार जाते का?
हे बघा, एक दहा एक अकरा सांगायचे.
हा
हो, एक दहा एक अकरा सांगायचे, पंच्याण्णव हजार रुपयाला ही पण.
पंच्याण्णव हजारला द्यायची.
हो, पंच्याण्णव हजार. हे बघा, हे सुपर क्वालिटीचे वासर आहे.
सुपर क्वालिटीचे
हा कोणताही घ्या, एकसठ साठ सांगायचे, पंचावन्न हजार रुपयाला एक देणार आहे आपण. पंचावन्न हजार, पंचावन्न हजार, पंचावन्न हजार, कोणता पण घ्या, एक अकराला जोडी देणार आहे आपण फायनल.
पंचावन्न हजारला एक, कोणता पण घ्या. बरोबर आहे. एक अकराला जोडी द्यायची.
पंचावन्न हजारच्या भावाने.
चार चार दहा दे दोघं, तिघं पण चार चार दहा दे, चार चार दहा दे.
तिघं तिघं पण चार चार दात आहे.
मागून पुढून व्हिडिओ घ्या यांचा.
पाहू शकता मित्रांनो,
ए सोडा रे वासर,
दाताला चार चार दात आहे. पंचावन्न हजार रुपये ऑफर आहे.
सोडा वासर सोडा, या इकडे या.
कोणता पण घ्या मित्रांनो, एकच नंबर जोडा आहे मित्रांनो.
ए एसी रे सोडा रे,
पाहू शकता
ए सोडून दाखव ना, सोडा या इकडे या,
पाहू शकता मित्रांनो क्वालिटी.
सोडून दाखव, हातात ठेव रे, हातात ठेव.
आहे का मान्य? हे बघा, हे उताण्याहून आलेले.
हा.
या इकडे पुढे या, या पुढे या. हा, हे आधात आहे.
आदात वासरू आहे.
हे भूताने आलेले.
हा.
पहिले त्यांनी एक जोड मागितली होती, नाही एकच मागितला होता तो त्या आता तो कॅन्सल करून हा घेताय ते, हा घेताय आधात.
हा, एकच मागितला होता. हा घेत आहे का?
बर द्या बरं दादा नोट.
दे रे नोट दे.
बैल देऊन बोलायचं का असं बोलायचं?
बैल देऊन बोलायचं.
बर चला द्या बरं नोट,
दे रे नोट दे ना. बदलाच्या वर चालू का?
द्या नोट द्या इकडं. ए काय परदीन गेला आकडे बेटा. ए धरा रे जरा, वड वड पुढे वड.
यासाठी नोट द्या.
सुरुवात झालेली आहे बोवणीच्या वेळेस.
सुरुवात झाली. हा,
पहिलेही त्यांनी एक मागितला होता चौतीस पस्तीस हजाराचा.
चौतीस पस्तीस ला.
हा आता हा मागताय.
हा,
आता त्यांचा विचार झाला बैल देऊन ते म्हणताय. त्यांचा बैल पण इथं आलेला आहे, तो गाड्याला बांधलेला आहे त्यांचा बैल.
गाड्याला बांधलाय.
हो बरं या बैल, या बरं दादा पुढे या बरं.
हा,
या या पुढे ये दादा.
बरं बैल देऊन पस्तीस हजार रुपये सांगतोय दादा आपण.
बैल देऊन पस्तीस हजार रुपये,
या आहे दादा पुढे या, असं उभं राहा.
ते बोलते.
हा बरं चला बोला बरं.
तो आमचा एक पुढे गेला का?
बैल देऊन अकरा हजार,
आपण छत किती बोललो मी? पस्तीस हजार रुपये बोललो.
पस्तीस हजार बोलले.
आपल्यालाही पस्तीस हजार कोणी देत नाही आणि त्यांनाही अकरावर आणि वीसवर भेटत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपणही त्यांना मनापासून देणार आहे, त्यांनी जवळ यावा, आपणही जवळ येणार आहे.
बदल्याच्या वर चालू का?
हो बदल्याचा यावर चालू आहे दादा. एक बैल देऊन अकरा हजार म्हणताय.
हा दाताला किती आहे?
हा आधा दे दादा, आधा दे.
आदा ते का?
हा दाताला आदात आहे.
हा बरं बोला बरं. इकडे बघा साहेब,
बोला. उद्या कुठे घेऊन गेलो का?
बोला बोलात राहा.
बोल रे दादा बोल.
मी पस्तीस हजार सांगितले. तुम्हाला सगळं माहिती आहे तो बैल कितीला जाणार आहे, हा गोऱ्याला गोरा कितीला आपल्याला भेटणार आहे, याच्यावर अंदाज सांगून तुम्ही किंमत सांगा मला. ले रे आणखी ले रे. हे हे का हे सांगायला आपण सांग तुम्हाला बोललो ना पंच्याण्णव हजाराच्या भावाचे.
हे हा,
हो हे पण बोललो ना. हे बघा ना, ही एक इकडे हे बघा, हे दोन आहे.
हे दोन आहे.
हा हे पण पंच्याण्णव हजाराचे.
हा, हे पण पंच्याण्णव हजारचे.
हा हा एक आहे, हा एक्केचाळीस हजाराचा आहे फायनल.
हा हा एक्केचाळीस हजाराचा फायनल.
हो दोन दाती आपण. हा मागत होते त्या अगोदर पस्तीस छत्तीस ला.
दोन दाती. हा पस्तीस छत्तीस ला मागत होते.
हा हेच मागत होते ते, तेव्हा नाही म्हणायचे बैल द्याय देऊन.
हा
भूषण, व्हिडिओ चांगला यायला पाहिजे बघ.
आता हा हो व्हिडिओ चांगलाच येणार आहे, शंभर टक्के व्हिडिओ चांगला येणार आहे.
बरोबर. हा येईल ना, येईल येईल. तुमचं काय नाव?
ही आज
राकेश आहिरे, मालेगाव, आजेंग वडेल.
राकेश आहिरे. मा कोणतं गाव?
आजेंग वडेल.
अजंग वडेल.
तुमच्या युट्यूब चॅनलला बघून आलेले ते म्हणताय का भूषण दादा व्हिडिओ चांगला यायला पाहिजे, आणि शंभर टक्के येणार आणि आपणही त्यांना मनापासून देणार.
असं आहे का? हा बरोबर आहे. येणार ना, देणार आहे आपण.
दादा एकदा नाव सांगा तुमचं.
राकेश अप्पा आहिरे.
राकेश आप्पा आहिरे.
राकेश आप्पा आहे रे, हे आजंग मॉडेलहून आलेले, त्यांचे दोन बैल आहे माळवी, ते देऊन त्यांना दोघं जोडीमधून जे पसंत येणार ते आपण देणार आणि मनापासून त्यांना आपण देणार आहे आज.
हा, दोन मग देणार आहे, देणार आहे आज.
हो दादा तुमचं नाव सांगा ना. हो बोला. हो तुम्ही सोबत येईल ना.
सांगा सांगा, जाऊ द्या, लाजताय ते, लाजू द्या.
ला नाही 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 लाजायचं काम नाही.
<laughs>
लाजला तो गेला.
गेला.
हो, कुठेही लाजायचं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे,
लाजल्याने माणूस उपाशी असतो. हा, जिथं भूक लागली तिथं खाऊन घ्यायचं.
बरोबर,
जिथं दोन शब्द चांगले असले चांगलं बोलायचं. हा विषय आजचा.
हा बरोबर आहे.
हा बोला बोला.
आले मालक आले आमचे.
या या पुढे या दादा.
ये पुढे ये.
हा
हे बघा यांचे भाऊ आलेले आहेत. दादा नाव सांगा तुमचं.
विलास आहे.
विलास आहेर
विलास दादांच्यासाठी व्यवहार थांबलेला होता, आता विलास दादा पण आलेले आहे, व्यवहार होणार आहे.
थांब थांबलेला होता.
या पुढे या भाऊ.
बोल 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 नाही काय कुठे गेले ते? तो एक इकडे गेला काही एक
तुमचं नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
ज्ञानेश्वर मोरे.
ज्ञानेश्वर मोरे,
ज्ञानेश्वर मोरे का? पूर्ण नाव सांगा. पुढे या ना जरा.
बोला.
पूर्ण नाव सांगा तुमचं.
ज्ञानेश्वर उत्तम मोरे.
ज्ञानेश्वर उत्तम मोरे, भूताण्याचे,
ज्ञानेश्वर उत्तम मोरे. गाव हे भूताण्याचे, भूताने तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. बरोबर दादा?
जिल्हा नाशिक.
हो
हा बर, बोला बरं.
मला सांगितले तुम्हाला.
कोणतं घेताय ते? हा घेताय त्यांचा बैल देऊन.
आम्ही अकरा सांगितले. तो मोठा बैल बैल देऊ.
हा मोठा बैल, मोठा तो नाही, दुसरा एक मोठा आहे त्यांचा, दुसरा एक मोठा आहे.
<laughs> दुसरा एक मोठा आहे.
हा तो देऊ.
गाड्याला बांधले म्हणून गाडीला बांधला त्याला.
बोला बोला.
गाडी बिडी पलटी करी
मी पस्तीस हजार बोललो दादा.
वरून जास्त झाले नऊशे.
हो बर, बोला बरं, तुम्ही जवळ या.
तेरा हजार रुपये घेऊन टाकू वरून.
असं बोला ना, काय राग थोडी. तेरा आणि अकरा किती झाले?
तेराच झाले सगळे.
चोवीस. तेरा आणि अकरा चोवीस.
तेराच झाले.
नाही विकून जाईल, शेतकऱ्याला जाईल.
अकरा अकरा आणि दोन
बरोबर आहे.
बैल थोडा वाळ वाळलेला आहे, म्हणजे तुटलेला आहे, पण नवा आहे.
तेरा झाले हो.
एखाद्या शेतकऱ्याला देता येईल आपल्याला कोणाला तरी. बैल चांगला आहे, खिलारी आहे, कोणीही घेईल त्याला बारा हजाराला. आपण हजार रुपये कमवणार आहे त्यांच्याकडून. आपण अकरा हजार धरला, हजार रुपये आपल्याला वाढून भेटणार आहे. हा गोरा पस्तीस छत्तीस हजाराला मागताय, त्यांना सगळं माहिती आहे. हा गोरा मागत होते, आता हा घेताय, तर आपणही मनापासून त्यांना देणार आहे. आता घेणारा कोण आहे? तुम्ही घेताय का स्वतः?
हा मी हा अंबादास त्र्यंबक आहे.
तुमचं नाव सांगा बरं. अंबादास त्र्यंबक आहे.
अंबादास त्र्यंबक आहेर.
हे भूतान्याहून आलेले, चांदवड तालुका आहे, जिल्हा नाशिक आहे. त्यांना सगळं समजतंय कुठपर्यंत घ्यायचा आणि तो बैल कितीला जाणार आहे, हा गोरा कितीला आपल्याला भेटणार आहे म्हणून. हा अंबादास भाऊ, आंबदलीचा व्यवहार आहे दादा.
बदलीचा व्यवहार आहे का?
बरं बोला बरं दादा.
बोला बोला, एक शब्द बोला तुम्ही. तुम्ही सांगा.
हो बिलकुल नाही म्हणायचं, मला पटलं मी हो म्हणणार.
आम्ही चार वेळा म्हणणार नाही.
हो बिलकुल तसं सांगा.
खटक्याने खटका सांगा.
हात सोडा, हात हात द्या सोडून.
हात सोड, मोकळे सोड ना. एक शब्द बोला फक्त.
बोल बोल.
तेरा तेरा केली मी.
हो दादा, तेरा आणि पंचवीस, तेरावर आणि पंचवीस वर व्यवहार होत नाही. जर घ्यायचा असेल तर हिशोबानं मागायचं, हिशोबानं देणार आहे. बोवणी त्यांच्या हाताची आहे. सुरुवात पण
नाही मग तुम्ही सांगाल पन्नास हजार घ्या.
नाही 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 तसं मी पण परत दिलो, असं नाही होणार. हा,
सांगा पटकन सांगा, बोला.
बोला एक शब्द बोला. पंधरा हजार.
पंधरा हजार म्हणताय दादा, मागू द्या.
पंधरा हजार.
जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
वस्तू पण क्वालिटी चांगली आहे.
मारा थाप चला, मारा थाप.
ए पुढे गे रे, पुढे घे वासरू. वासरू पण चांगला आहे दादा. लपा भरपूर लांब आहे दादा तुम्ही, अजून भरपूर लांब आहे तुम्ही. हा आधात आहे दादा, आधात.
आधा दे का?
दोन दात पण नाही, आधात आहे.
आदत आहे का अजून?
फार लांब आहे अजून ते. वस्तू पण चांगली आहे ना. निकूब आहे, कुठे गोम नाही, बट्टा नाही, भोरा नाही. भरोसा करा यार दादा. फक्त अगोदर केले तुम्ही, मग आता पंधरा
पंधरा झाले ना मग आता झाले ना.
पंधरा केले ना आता, दोन दोन न वाढवले ना आम्ही.
म्हणजे का वीस हजार थोडी वाढवले तुम्ही, डायरेक्ट दोन हजार वाढवले. एक झिरो वाढवा ना अजून, दोन हजार वाढवले तर मग
<laughs>
कितीला मागताय?
जरा पंधरा हजार म्हणताय बैल देऊन.
पंधरा हजार.
पंधरा हजार.
त्यांना अगोदरच बोललो पंधरा आणि वीस आणि पंचवीस म्हणू नका.
झाले ना तो पंधरा नाही, पंधरा तीस हजार झाले ना आता किती पाहिजे मग?
त्यांना तीस हजाराचा तो पंधराला तुमचा आपला व्यवहार झाला, अकराला तुम्हाला वापिस परत.
मग
हा त्यांचं ते म्हणताय पंधराला जरा, त्यांचा आपला व्यवहार जर झाला तर आपण त्यांना अकरा हजाराला परत देऊ बैल.
पंधराला धरा. हा, परत द्यायचा का?
बैल ना घाय चांगला पण जरा तुटलेला आहे, तर आपण एखाद्याला
हा, तुटलेला आहे,
ताकद नाही त्याच्यात फक्त.
हा
नाही तर
थोडी ताकद कमी आहे
हा
बैल काय
फक्त.
ताकद कमी आहे का?
शेतकऱ्याच्या कामाचा आहे, शेतकरी घेणार आहे त्याला,
एवढा नाही घेऊन हे करतो.
बैल आताही
बरोबर आहे.
खिल्लार आहे, नाही चालणार आहे पाच सात वर्ष, काही अडचण नाही आहे.
चालेल तो पाच सात वर्ष.
हा.
तुमच्या याला म्हणजे आमच्या याला काहीच नाही.
दाताला पक्का आहे अजून बैल.
तसं म्हणू नका दादा, तुमच्या शब्दालाही किंमत देईल, तुमच्याही शब्दाला किंमत देणारा माणूस आहे, तुमच्याही कमी धरणार नाही.
मग नाही नाही असं थोडं आहे. मग
बोला बोला बोला, बोलत राहा, जवळ या.
बोला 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 बोला. हा?
मनापासून जर घ्यायचं असेल तर जवळ या.
बरं तुम्हाला सांगतो.
हा हा चालेल चालेल चालेल, काय अडचण नाही. राम राम. देख बॅ शर्ट टाकून आलो नाही ते
अंकुश शेठ नमस्कार.
हो नमस्कार दादा.
काय सांगताय जोडीचे?
हे जोडीचे आपण एक लाख पाच हजार रुपये सांगतो.
हो,
एक लाख पाच हजार रुपये सांगतोय आपण. दाताला कस कमी जास्त करतो आपण.
गिरेक आल्यानंतर कमी जास्त होईल. दोघं चार चार जाती.
दोघंही चार चार जाती. हे पुढचे
हे बी चार चार जाती.
हे बी चार चार जाती का?
हो, यांचे पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार रुपये का? हे पण चार चार जाती. कामाला ओके आहे का एकदम?
कामाला चालू आहे दादा, हे चालू आहे. झोपून देऊ आपण यांना.
हे चालू आहे का? हे झोपून देणार आहे का आपण?
सगळा माल क्वालिटीचा आहे, ब्रँड माल आहे, झुकणारा चालणारा माल आहे.
हा हा,
शेतकऱ्यासाठी आपण चांगलाच वस्तू आणलेली आहे आणि आपणही मनापासून देणार आहे.
बरोबर आहे, देणार आहे आपण.
हो, सगळी वस्तू चांगली आहे.
बरोबर.
सगळा माल सोडायचा का?
बिंदास सोडा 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 बाहेर सोडा.
बर, तो सगळे आलेले.